बाहेर निघाला तर असणाऱ्या या पृथ्वीवर कोणालाच रावणाबरोबर विजय प्राप्त करता येत नाही. एवढा असणारा हा अकरा वेगळा असणारा रथ आहे. पण या संपूर्ण रथाची माहिती रामाला माहित नव्हती, परंतु त्या ठिकाणी बिभीषण येऊन रामाला सांगत आहे.
पूर्णाहुती होता पूर्णा संपूर्ण निघेल सयानंदना, तरी अगोदराची जाऊन विघ्न ते करावे.
हे रामचंद्र प्रभूजी, जर रावणानं हा जर यज्ञ जर सफल केला तर कोणाचं काही चालत नाही. म्हणून त्याकरता आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी जावं आणि त्या यज्ञामध्ये काहीतरी विघ्न आणावं, काहीतरी दोष आणावा, जेणेकरून हा यज्ञ सफल होणार नाही म्हणतात.
ऐसे बोलता बिभीषण, मुख्य कपी उठिले 10 जण, नळा निळ जामवंत वाली नंदन, सीता स्वकरणा पाचवा.
पाचवा. ताबडतोब संपूर्ण योद्धे निघालेले आहेत. ही बातमी बिभीषणाने रामाला सांगितल्याबरोबर नळ, नीळ, जामवंत, सुग्रीव असणारे सर्वजण 10 महाबलाढ्य वीर त्या ठिकाणी युद्ध करण्याकरता नवे नवे ते रथ जो आहे विध्वंस करण्याकरता निघाले म्हणतात.
गवय गवाक्ष गंधमादन सर्व केसरी पावकलोचन, दशरथात्मा दासी वंदून 10 जण वीरा उठिले.
एक नाही, तब्बल 10 वीर उठलेले आहेत ताबडतोब. गवा असेल गवाक्ष गेमंदन शारंग केसरी पावलोकन असे महाबलाढ्य असणारे वीर योद्धे ते यज्ञ उद्ध्वंस करण्याकरता निघाले म्हणतात.
ते दहाही पराक्रमे तरुणा दस दिशा जिंकिती न लगता क्षण, अकस्मात उदर्व पंथे उठून दस मुखावरी चालिले.
ग्रंथकर्ते या ठिकाणी म्हणतात ते 10 वीर काय सर्वसामान्य नव्हते, संपूर्ण दिशाला जिंकणारे असणारे महायुद्धे होते. ताबडतोब असणारे उठले तर आकाश मार्गे प्रयाण केले म्हणतात.
जैसे विहंगम उठती गगनी तैसे लंकेत आले तया क्षणी, घरोघरी निर्विगोणे रावणा शोधिती ते
काय ताबडतोब असणारे 10 युद्ध आले तर कुटामध्ये आले, लंकेमध्ये आले. आणि आल्यानंतर मात्र रावण कुठं बसलाय, कुठं युद्ध करतो हे घरोघरी जाऊन गलोगली जाऊन रावणाचा शोध घेऊ लागले. तर
जे जे भेटती त्या ते करीती तांडणास कोठे बैसला लंकेस दावा मास वेगेसे.
रे जे जे राक्षस बसले त्यांना असणार धमकी देऊन त्यांना मारून विचारू लागले, सांगा तुमचा असणारा लंकाधीशपती रावण कुठं बसलेत सांगा. कारण महाभयंकर भीती होती असं संपूर्ण वानराला. जर ह्या यज्ञ जर सफल झाला तर पृथ्वीवर मात्र कोणालाच रावण जिंकू देत नव्हता. हे सामर्थ्य माहित होतं, म्हणून हे दाही असणारे महायुद्धे गुपचूपपणे नवे नवे प्रत्येकाला विचारून रावण कुठे युद्ध करते ते विचारत म्हणतात.
शोधिले अवघे लंका भुवना परिठाई न पडे रावणा.
रावणा
तो बिभीषणासी राणी येवोणा दावी कुणा गुप्त तावे.
संपूर्ण लंकेमध्ये असणार रावणा का रामाचं सैन्य बघू लागलं. रावण सोन्याची होती आणि आपल्यासारखे गेले असते तर सोनेच घेऊन आले असते. बरं झालं वानर तर घेऊन गेले असणार. <laughs> जा बघून या म्हणजे कशी आहे लंका, कुठं रावणाला हे रावण कुणीकडे गेला बघितला असणार, प्रत्येका इटाच घेऊन आले असते काय घरला. परंतु वानर असणारे युद्धे चांगले होते, निस्वार्थी होते, रावणाचा शोध घेऊ लागले. पण तेवढ्यामध्ये असणार बिभीषणाची पत्नी सरमा भेटली. थांबा मी तुम्हाला सांगते म्हटली.
शर्मा सांगे सत्वरा नगर दुर्गा खाली विवरा त्यांत बैसला दशकंदारा दुराचारी कपटिया.
सरमानं सांगितलं हा रावण असणार नवदुर्गा खाली या ठिकाणी बसलेला आहे, त्या ठिकाणी जप करतोय, होम करतोय, कारण हे स्थळ कोणालाच माहित नव्हतं. अशी बातमी सांगितल्याबरोबर हे वीर योद्धे काय करतात ऐका.
आयसे ऐकता वेळा विवरमुखी होती शिळा वानरी फोडून मोकळा मार्ग केला ते समाये.
समाये ज्या ठिकाणी असणार रावण बसले होते असं वरून असणारी भली मोठी शिळा होती, कारण त्या गुहेमध्ये असणारा हा रावण तपसाधना करू लागले, ते यज्ञ करू लागले. वानरानं बघितलं जी काय शिळा होते ते बाग कोणी या ठिकाणी फोडून टाकली म्हणतात.
ते ते राक्षस होते दारुणा ते वदिले न लगता क्षणा अंत परवेसले वार वानरगणा विवर विस्तीर्ण देखिले.
आता ते काय रावण एकटाच बसले होते का नाही, त्या ठिकाणी चौ बाजून कडक बंदोबस्त होता. या ठिकाणी अनेक राक्षस थांबले होते, कारण इथं कोणी येऊ नये आणि कोणी असणारे यज्ञाचा भंग करू नये या उद्देशाने जे काय राक्षस थांबले होते. परंतु तेवढ्यामध्ये 10 युद्धे केले आणि सगळ्या राक्षसाचा संहार केला म्हणतात.
तो ते ते शिवालय प्रचंडा पुढे प्रजवळिले होम कुंडा आहुती टाकी दसमुंडा नेत्र विसई झाकोरी.
आता त्या ठिकाणी भव्य दिव्य असणारं शिवालय मंदिर आहे. कारण असणार रावण असणारा महान शिवभक्त होता. बघा, लंकाधीशपती असून देखील महान शिवभक्ता. आमचं जराशी काय आले की देवा पाया देखील पडावं येत नाही. किती कमालची गोष्ट आहे या ठिकाणी. तसं या ठिकाणी असा डोळे झाकून असणारा ध्यानस्थ बसून होम असणारा हवन रावण करू लागला म्हणतात.
रक्तमध्ये माझा पर्वत नरशिरे पडले असा.